महानगरपालिकेच्या कायम कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस देण्यात यावा यासह सफाई कामगारांच्या विविध मागण्यांसंदर्भात बहुजन कामगार शक्ती महासंघ संघटनेच्या वतीने महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे.
माननीय प्रशासक जी श्रीकांत सर यांना संघटनेच्या मार्फत आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही येणाऱ्या दिवाळीच्या बोनससाठी तसेच कामगार कर्मचाऱ्याच्या विविध मागण्यासाठी त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या अनुषंगाने आयुक्तांना आमचं निवेदन स्वीकारून आम्हाला पॉझिटिव्ह असे त्यांनी सांगितलेलं आहे की तुमच्या मागण्याचा आम्ही सकारात्मक असा विचार करू.
यावेळेस म्हणजे बोनस मिळेल का दिवाळीपूर्वी?
यावेळेस दिवाळी अगोदर म्हणजेच 25 तारखेपर्यंत बोनस, ॲडव्हान्स हे सगळे मिळेल असे आम्हाला आशा आहे.
Okay okay.
यामुळे कामगार कर्मचाऱ्यांची दिवाळी ही गोड होणार आहे असं आम्हाला आयुक्तांना सांगितलेलं आहे. यावेळेस नक्कीच कर्मचाऱ्याची दिवाळी ही गोड होईल यासाठी आमची बहुजन कामगार शक्ती महासंघ सदैव तत्पर राहते.